नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर. तर आता रिटर्न निघालो आहोत. आज वाजलेत पावणे दोन, है ना, पावणे दोन वाजले. आणि आता जेजुरीमध्ये सी एन जी टाकलाय, आता निघालो. तो सी एन जी फुल केला आता, तर आता रिटर्न निघालो. आता चला परत जातानाचा रस्ता दाखवूया. आज तर पावसाने उघडीप दिली, त्यामुळं बेस्ट काम झालं आहे बऱ्यापैकी. बरं, असं घ्यायचं, असं घ्यायचं शूटिंग खिडकीच्या बाजूने घ्यायचं, इकडून घ्यायचं, मग असं घ्यायचं. माझ्याकडनं आणलं तर चालतंय, असं घ्यायचं, त्यांनी बोलायचं, आपण सांगायचं. तर आता गाडी स्टार्ट झाली बाबा. आणि आता जेजुरीच्या गडाच्या बरोबर पायथ्याशी निघतोय आपण, आहे का नाही?
हम्म.
आता या बाजूने राईट साईडला नेमका राहिलाय जेजुरी गड.
आहे जेजुरी गड.
हम्म, जेजुरी पूर्ण असं दिसतंय का त्यात? येतंय? झूम करा, नाही तर नसेल येत. खूप छान वाटतंय बरं का, मला पाहता येणार. हा पण आहे ना, हा जो रस्ता जातोय का आता इथला, तो तिकडे यवतलाच जातो.
हम्म. हम्म.
काय गेलाय कुत्र्याचा बघा तिकडे. हे काय इथून वर जातो रस्ता जेजुरीला. आ तिकडून पण एक बॅक साईडने जेजुरी पोलीस स्टेशन इथं भरपूर मोठं आहे. म्हणजे थोडक्यात एक सिटीच व्हायला लागली आता जेजुरी, काय विशेष नाही. येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा येळकोट.
जय मल्हार. एक
देव पावला, सीएनजी पण भेटला व्यवस्थित. चला, आहे का नाही? हे काम चाललंय पुढं पुलाचं, रोडचं. आता माझा निर्णय बरोबर ठरलाय का नाही? आपण निरा गेला आता, आहे का नाही?
हम्म.
निरा गेलं, आता येतंय लोणंद. चांगलं कडक ऊन पडले आज, आहे का नाही? त्यामुळं रस्ता पण उरकतोय.
नीरा लोणंदला जरा हे बरं का, गर्दी आहे गर्दी. पुढे एम एच बेचाळीस बी जे एकतीस एकावन्न एक्स व्ही आलं लोणंद. के महिंद्रा, काय महिंद्रा, महिंद्रा भांड स्टील इलेक्ट्रॉनिक काय नाव दिलंय बघा ना, भांड दुकानालाच नाव दिलंय भांड. काय करू शकतात ना लोक, काय सांगू शकत नाही का हो, काय की नाही.
स्लो घे.
हा. एसी चालू होता म्हणून तेवढ्या घाटात सुद्धा पिकअप घेतली नाही बरं का. वर थोड्याच वेळात येणार आहे सातारा. लोणंद आलं आता, लोणंद मधून निघालं, हे ब्रिज आला लोणंदचा, बा ब्रिज क्रॉस केला ना सातारा. लोणंद साताऱ्यातूनच उशीर लागतो, एक तर हायवे आणि खड्डे आहे की नाही, थोडा उशीर आहे ना तिकडूनच. कान दुखतोय, गोळी घ्या, मेडिकल पाशी थांबते आता. काय तर हे पहा, आम्ही आता भेळ खात होतो आणि या ठिकाणी एवढे पक्षी जमा झाले, अजूनही येतात आहे. तर आता दाखव जरा आपलं खाण्याची इच्छा झाली त्यांना खायला. तर हात चालवा जरा तुमच्या कोरड्या हातात. आणि मस्त मटकी वगैरे घेतली होती भेळीत, त्यांना आवडते मटकी भेळ, त्यामुळे बस. असं वडाचं झाड आहे या बाजूला. हे पहा, बुरुजुंगी पण आल्या होत्या, पुढे गेलं का कमी झाले आता, खाऊन खाऊन गेले नाही.
गेले, तृप्त झाले.
हम्म? झालं माझं. तर आज आहे प्रवासानंतरचा दुसरा दिवस आणि <clears throat> काल संध्याकाळी साडेपाच वाजले यायला, पण खरं तर खूप कंटाळा वगैरे आला होता आणि त्यामुळे पुढचं काही ब्लॉगिंग वगैरे केलं नाही. तसंही आमचा कॅमेरामन थोडं झोपले होते त्या <laughs> तर ठीक आहे. आणि म्हणून मग तर आता मी करते आहे व्हिडिओचा एंड. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.